नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. सौमित्र, अवंतिका आणि जानकी एका रूममध्ये बोलत बसलेले असतात. सौमित्र जानकीला म्हणत असतो की ऐश्वर्या खरं बोलते हे कशावरून खरं आहे, ती ऐश्वर्या कुठल्या पातळीला जाऊन विचार करू शकते हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. कशावरून लता काकू तिच्या ताब्यात आहेत. तर जानकी म्हणत असते की भाऊजी तुम्ही बरोबर बोलताय, तुम्ही खरं बोलताय, तुमचं बरोबर आहे. जानकी म्हणत असते की आई ऐश्वर्याच्याच ताब्यात आहे याचं प्रूफ असलं पाहिजे ना आपल्याकडे. सगळेजण विचार करायला लागतात. थोड्या वेळाने ऋषिकेश ऐश्वर्याच्या खोलीत येतो आणि ऐश्वर्याला विचारतो, जानकीची आई तुझ्याकडे आहे याचा काय प्रूफ आहे तुझ्याकडे? तेव्हा ऐश्वर्या मोबाईलमध्ये काहीतरी दाखवते आणि म्हणते हा आहे पुरावा. तेव्हा ऋषिकेश तो पुरावा बघतो आणि ऐश्वर्या हसतच त्याच्याकडे बघत असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.